बेडगमधील डेप्युटी सरपंच संभाजी अप्पासाहेब नागरगोजे यांच्या राजीनाम्याने काही काळ बेडगमध्ये खळबळ उडाली होती. मात्र काही प्रसंग असे येतात ज्यामध्ये कठीण निर्णय घेणं फार गरजेचं असतं. याचंच एक उदाहरण म्हणजे बेडग येथील माननीय बाळासाहेब ओमासे यांनी आपल्या गटासंदर्भात घेतलेला निर्णय होय. हा निर्णय होता बेडगचे डेप्युटी सरपंच संभाजी अप्पासाहेब नागरगोजे यांचा डेप्युटी पदाचा राजीनामा घेणे. या निर्णयाबाबत अनेक जणांनी आश्चर्य व्यक्त केलं. मात्र असं जरी असलं तरी प्रत्येक गावामध्ये गट तट असतात आणि या गटातटामध्ये अनेक वेळेला कठोर निर्णय घ्यावे लागतात. ते निर्णय बऱ्याच वेळेला एखाद्याच्या मनाच्या विरोधात असतात. मात्र ते निर्णय घेणं फार गरजेचं असतं आणि असाच निर्णय बाळासाहेबांनी घेतला आणि हा निर्णय गटहिताचाही असल्याचं आता बोललं जात आहे. बेडगचे विद्यमान डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे हे बाळासाहेब ओमासे गटाचे कट्टर समर्थक आहेत आणि ते राहतील. ही बाळासाहेब ओमासे यांच्या गटाचा दबदबा बेडगमध्ये वाढत चाललेला आहे, याची खूणगाठ आहे. अनेक लोकहितांची चांगली कामे संभाजी नागरगोजे यांनी करून दाखवलेली आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संभाजी नागरगोजे हे बाळासाहेब ओमासे गटाचे स्टार कार्यकर्ते आहेत. संभाजी नागरगोजे यांच्यावर अनेक कामांची भिस्त बाळासाहेबांनी सोपवलेली आहे आणि यात संभाजी नागरगोजे यशस्वीही झाले. जरी डेप्युटी सरपंच पदाचा राजीनामा बाळासाहेबांनी घेतला असेल, त्या पाठीमागे एक दूरदृष्टी सुद्धा असू शकते, हे नाकारता येणार नाही. बाळासाहेबांच्या गटाची ताकद वाढत चालल्याने अनेकांना ती खुपत आहे. एक गट उभा करणं, तो वाढवणं यासाठी अनेकांची मनधरणी करणं हे जरी गटनेत्याचंच काम असलं तरी इतरांनाही सत्तेची समान संधी देणं आणि त्यासाठी विद्यमान डेप्युटी सरपंचांचा राजीनामा घेणं असा जरी प्रसंग आला तरी नेहमी गटाचाच विचार करणं आणि कोणा एका व्यक्तीचा विचार न करणं हेच गट नेत्याचं खरं कर्तव्य आहे. आणि या अगोदर बेडग ग्रामपंचायतमध्ये असे अनेक निर्णय झाले. काही वेळेला विद्यमान डेप्युटी सरपंचांनी सत्तेच्या लालसापोटी राजीनामा न दिल्यामुळे गटागटांमध्ये फूट पडल्याचं आपण अनेक वेळा पाहिलंय. अशी फूट पडू नये म्हणूनच बाळासाहेबांनी बेडगमध्ये विद्यमान डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे यांचा राजीनामा घेतलाय. मग यात बिघडलं कुठं असे अनेक जाणकार बोलत आहेत. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आत्ताचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी आपल्या गटासाठी वेळोवेळी डेप्युटी सरपंच पद बदललं होतं आणि आपला गट वाढवला होता व त्यात ते यशस्वीही झाले होते. कारण आत्ताच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उमेश भाऊ हे लोकनियुक्त सरपंच झाले. कारण प्रत्येकाला समान संधी देऊन त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं राजकारण केल्याचं बोललं जात आहे.
आता बेडग ग्रामपंचायतीवर माननीय उमेशभाऊ पाटील व बाळासाहेब ओमासे यांची एकत्रित सत्ता आहे आणि ती निर्विवाद आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी व गट तट टिकवण्यासाठी बाळासाहेबांनी घेतलेला निर्णय हा योग्यच असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. गटापेक्षा, आपल्या लोकांपेक्षा कुणीही मोठा नाही हे बाळासाहेबांनी दाखवून दिलंय. त्यामुळे बाळासाहेबांच्या या निर्णयाचं कौतुकच करावं लागेल. Bureau report, Udayvarta news.